छत्रपती शिवाजी स्टेडियमचे काम पंधरा एप्रिलपर्यंत पूर्ण करा. कुणाच्याही सांगण्यावरून काम बंद ठेवण्याची गरज नाही. विकासाच्या आडवे कोणी येत असेल तर त्यांना सोडणार नाही, असा इशारा आमदार जयश्री जाधव यांनी दिलाय. शिवाजी स्टेडियमचे काम बंद ठेवण्याची सूचना देणाऱ्यांना वाघाचं मांजर करण्यासाठी कोल्हापुरातील खेळाडू दांडका घेऊन उभे आहेत. त्यांनी मैदानावर येऊन दाखवावंच, असं आव्हान यावेळी खेळाडूंनी दिलं. शिवाजी स्टेडियमचे काम बंद आहे, यामुळे आमदार जयश्री जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, ठेकेदार व खेळाडू यांच्यासह मैदानाची पाहणी केली. अनेक प्रश्न उपस्थित करत ठेकेदार व अधिकारी यांना धारेवर धरलं. आमदार जयश्री जाधव म्हणाल्या, स्टेडियम कोल्हापूरची अस्मिता आहे. स्टेडियमचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सातत्याने पाठपुरावा केला पाहिजे. यामुळे शिवाजी स्टेडियममधील मैदानाचे सपाटीकरण आणि ड्रेनेज लाईनच्या कामासाठी एक कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. या कामाची सुरुवात झाल्यानंतर कोणाच्या तरी सूचनेवरून काम बंद ठेवण्यात येते, ही बाब संतापजनक आहे. पंधरा दिवस काम बंद आहे, यामुळे खेळाडूंचे नुकसान झाले, याची जबाबदारी कोण घेणार, असा सवालही जाधव यांनी यावेळी केलाय. हे सार्वजनिक काम आहे, माझ्या घरचे नाही. काम त्वरित सुरू करा, मशिनरी व मनुष्यबळ वाढवा, काहीही करा पण पंधरा एप्रिलपर्यंत गुणवत्तापूर्ण काम झालेच पाहिजे, अशी सूचना आमदार जाधव यांनी यावेळी दिली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता महेश कांजर, राजेंद्र वारके, ठेकेदार मिलिंद निकम, पीटीएमचे अध्यक्ष राजू ठोंबरे, दिलबहारचे कोच धनाजी सूर्यवंशी, बालगोपालचे आशिष कारेकर, सतीश अडनाईक, राजू काशीद, शिवाजी पाटील, सुनील ठोंबरे आदी उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, कोल्हापूर.